आपल्यापैकी कोणीही भारतात किंवा भारताबाहेर कुठेही फिरायला जातो तेव्हा तिथल्या पर्यटन स्थळांना भेटी देतो. मग स्मार्ट जनरेशनच्या प्रथा परंपरेनुसार त्या पर्यटन स्थळाचे फोटो, व्हिडिओज काढतो. तिथला एखादा फेमस टुरिस्ट स्पॉट बॅकग्राऊंडला ठेवून त्यासोबत सेल्फी घेतो. हे सगळं आपल्या कुटुंबियांना आणि मित्रांना दाखवण्यासाठी आपण उत्सुक असतो आणि त्याच उत्सुकतेत हे फोटो, व्हिडिओज आपण आपल्या लोकांना पाठवतो. त्यातल्या त्यात आपली पहिलीच फॉरेन टूर असेल तर आपला हा आनंद काहीतरी वेगळाच असतो. पण हाच आनंद आणि हीच उत्सुकता हिंगोलीच्या तरुणाला चांगलीच भोवली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाच दिवसांसाठी इराण टूरला गेलेला हिंगोलीच्या वसमतमधला तेहतीस वर्षीय योगेश पांचाळ तब्बल दोन महिने इराणच्या जेलमध्ये अडकला. त्याला कारण ठरलं ते त्यानं भारतातल्या आपल्या कुटुंबियांना पाठवलेला एक फोटो. तब्बल दोन महिन्यांनी योगेश पाच फेब्रुवारीला भारतात परतला तेव्हा योगेश आणि त्याच्या कुटुंबियांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. दोन महिने योगेशसोबत इराणमध्ये काय घडलं, एका फोटोमुळं त्याला जेलमध्ये का जावं लागलं, त्याला भारतात सुखरूप आणण्यासाठी त्याच्या घरच्यांनी कसे प्रयत्न केले, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी योगेश पांचाळ कोण आणि तो इराणला का गेला त्याची माहिती घेऊयात. मूळचा हिंगोली जिल्ह्यातील वसमतचा असलेला तेहतीस वर्षीय योगेश पांचाळ हा मेकॅनिकल इंजिनियर, बायको श्रद्धा, सहा वर्षांचा मुलगा, आई वडील आणि मोठा भाऊ गणेश असा योगेशचा परिवार. योगेश आणि गणेश या दोन्ही भावांचा मिळून एअर कूलर्सचा व्यवसाय. पण त्यासोबतच योगेशनं श्रीयोग एक्सपोर्ट्स या नावानं आणखी एक व्यवसाय सुरू केला होता. भारतातून बाहेरगावी जाणाऱ्या विविध फळांची निर्यात करण्यासाठी त्यानं हा व्यवसाय सुरू केला. याच संदर्भात योगेशची इराणची राजधानी तेहरानमधल्या एका व्यक्तीसोबत ओळख झाली होती. त्या दोघांमध्ये व्हॉट्सअपद्वारे बिझनेस डीलही झालं होतं. पण प्रत्यक्ष मीटिंग करून डील फायनल करण्यासाठी योगेशला तेहरानला जावं लागणार होतं. बिझनेस मीटिंगसोबतच इराणच्या तेहरान आणि इस्फानच्या पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी योगेशनं टूर प्लॅन केली आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला योगेश मुंबईहून विमानानं तेहरानला पोहोचला. पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबर अशी सहा दिवसांची त्याची टूर होती. आयुष्यातली पहिलीच फॉरेन टूर असल्यानं योगेश या टूरसाठी खूपच उत्सुक होता. पाच डिसेंबरला त्यानं तेहरानच्या हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि सहा डिसेंबरला तो तेहरानमध्ये फिरण्यासाठी गेला. तिथं त्यानं मिलाद टॉवरसारख्या काही पर्यटन स्थळांना भेटी दिल्या. तिथले काही फोटोज आणि व्हिडिओज त्यानं काढले आणि तो संध्याकाळी पुन्हा हॉटेलमधल्या आपल्या रूमवर आला. त्यानं फोनमध्ये काढलेले फोटो आणि व्हिडिओ भारतात आपली पत्नी श्रद्धाला, घरच्यांना आणि काही मित्रांना पाठवले. तो आपल्या घरच्यांशी फोनवर बोलला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात डिसेंबरच्या सकाळी सुद्धा तो काही ठिकाणं फिरून आला. दुपारी योगेशनं हॉटेलवरून पत्नी श्रद्धाला फोन केला. दुपारी तीनच्या दरम्यान फोनवर बोलत असतानाच योगेशच्या रूममध्ये काही लोक आले आणि तिथे गोंधळ सुरू झाला. तेव्हा पाच मिनिटात कॉल करतो असं श्रद्धाला सांगून योगेशनं फोन कट केला.
फ्री झाला असाल तर मला कॉलबॅक करा असा मेसेज श्रद्धानं योगेशला केला, पण त्याच्यावर योगेशचं काहीही उत्तर आलं नाही. त्यानंतर श्रद्धा आणि घरचे योगेशला सतत फोन करत होते, पण योगेश त्यांचा फोन उचलत नव्हता. त्याच्या घरच्यांनी दोन दिवस वाट पाहिली, पण नऊ डिसेंबरला योगेशचा फोन स्विच ऑफ झाला. त्यामुळं योगेशच्या घरच्यांना काळजी वाटायला लागली. त्यांनी तातडीनं भारतीय दूतावासाला मेल केला, पण तेव्हा त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अकरा डिसेंबरला योगेशचं रिटर्न फ्लाईट असल्यामुळं त्याच्या घरच्यांनी अकरा डिसेंबरपर्यंत वाट पाहिली. अकरा तारखेला श्रद्धा आणि योगेशचा भाऊ गणेशनं ज्या कंपनीच्या फ्लाईटनं योगेश परत येणार होता त्या कंपनीशी संपर्क साधून योगेशची माहिती घेतली. तेव्हा योगेश तेहरानवरून फ्लाईटमध्ये बसलाच नसल्याचं त्यांना कळलं. तेव्हा योगेशच्या घरचे घाबरले. योगेशसोबत नक्कीच काहीतरी झालं असावं या भीतीनं ते काळजीत पडले. त्यामुळं त्यांनी योगेशला शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले. बारा डिसेंबरला श्रद्धा आणि गणेशनं खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेऊन याबद्दलची माहिती दिली. यासोबतच आमदार राजू नवघरे, खासदार अजित गोपछडे यांनाही याबद्दलची माहिती देऊन कुटुंबियांनी त्यांची मदत मागितली. त्यांनीही सरकारच्या माध्यमातून योगेशला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सोळा डिसेंबरला योगेशच्या घरच्यांनी परराष्ट्र मंत्रालय आणि मदत पोर्टलवर योगेश बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तसंच गणेश आणि श्रद्धानं दिल्लीत जाऊन परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्याही भेटी घेतल्या. तसंच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशीही पत्रव्यवहार केला. राज्य सरकारनंही योगेशला शोधण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाकडे पाठपुरावा केला. परराष्ट्र मंत्रालयाकडून योगेशला शोधण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू करण्यात आले. परराष्ट्र मंत्रालयाकडून दिल्लीतील इराणी दूतावास आणि इराणच्या तेहरानमधल्या परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधला गेला. तेहरानमधल्या भारतीय दूतावासानंही याबाबत सातत्यानं इराणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून याबाबतचा पाठपुरावा सुरू केला, पण योगेशबद्दल कोणतीही माहिती मिळत नव्हती. पण साधारण महिन्याभरानं योगेशच्या घरच्यांच्या अथक प्रयत्नांना यश आलं. योगेशच्या मित्रांपैकी एकाचा मित्र तेहरानमध्ये राहत होता. त्याच्याही संपर्कात योगेशच्या घरचे होते. योगेश ज्या हॉटेलमध्ये उतरला होता त्या हॉटेलला या व्यक्तीनं भेट दिली. तेव्हा योगेशबद्दल एक धक्कादायक माहिती त्यांना मिळाली. योगेशसोबत तो राहत असलेल्या हॉटेलमधल्या आणखी काही भारतीयांना इराणी पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं योगेशच्या घरच्यांना कळलं. हे ऐकून योगेशच्या घरच्यांना मोठा धक्का बसला. परराष्ट्र मंत्रालयालाही याबाबत माहिती मिळाली. योगेशसोबतच मोहम्मद सादिक आणि सुमित सूद हे भारतीय सुद्धा इराणी पोलिसांच्या ताब्यात असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या लक्षात आलं. योगेशनं इराणी सरकारच्या काही सुरक्षा नियमांचा भंग केल्याचं योगेशच्या घरच्यांना आणि परराष्ट्र मंत्रालयाला समजलं.
योगेशची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्यामुळं त्याच्या सुटकेसाठी इराणच्या काही वकिलांचीही मदत घेण्यात आली. पण तरीही योगेश नक्की कुठे, त्याला कोणत्या जेलमध्ये ठेवण्यात आलंय, त्याची सुटका कधी होणार याची कोणतीही माहिती त्याच्या घरच्यांना मिळत नव्हती. त्यामुळं योगेशच्या घरच्यांची चिंता आणि भीती आणखीनच वाढत होती. अखेर चोवीस जानेवारीला परराष्ट्र मंत्रालयाकडून श्रद्धाला फोन आला आणि योगेश तेहरानमधल्या एविन डिटेन्शन सेंटरमध्ये असल्याचं सांगण्यात आलं. तसंच त्याच्या सुटकेची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात असून एका आठवड्यात तो तुम्हाला फोन करेल असं श्रद्धाला सांगण्यात आलं. हे ऐकताच योगेशची पत्नी श्रद्धा आणि योगेशच्या घरच्यांना मोठा धीर मिळाला. इराणी अधिकाऱ्यांसोबत कायदेशीर वाटाघाटी पूर्ण झाल्यानंतर दोन फेब्रुवारीला योगेशनं आपली पत्नी श्रद्धाला फोन केला. तब्बल पंचावन्न दिवसांनी आपल्या पतीचा आवाज ऐकून श्रद्धाच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. पाच फेब्रुवारीला आपण परत येत असल्याचं योगेशनं श्रद्धाला सांगितलं आणि त्याच्या घरच्यांचा जीव भांड्यात पडला. अखेर पाच फेब्रुवारीच्या पहाटे योगेश मुंबई विमानतळावर दाखल झाला. तेव्हा त्याच्या कुटुंबियांनी त्याची गळाभेट घेतली. तेव्हा योगेशलाही अश्रू अनावर झाले. इराणच्या तुरुंगात असलेला योगेश पांचाळ तब्बल एकोणसाठ दिवसांनी सुखरूप परतला. आता योगेशकडून इराणमध्ये नक्की कुठली चूक झाली, त्याच्यासोबत नक्की काय घडलं याबाबत योगेशनं माहिती दिली आहे. इराण सरकारच्या नियमांनुसार इराणला भेट देणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला इराणमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये एक V P N app download करणं बंधनकारक असतं. या ॲपच्या माध्यमातून इराणी सरकारचं त्या व्यक्तींवर बारीक लक्ष असतं. आता योगेशनं भेट दिलेल्या इराणमधल्या मिलाद टॉवर किंवा इतर काही पर्यटन स्थळांवर काही क्षेत्र हे प्रतिबंधित आहेत. तिथे जाणं किंवा तिथले फोटो आणि व्हिडिओज काढणं हा इराणच्या नियमांनुसार गुन्हा आहे. पण ह्या नियमांबाबत योगेशला कोणतीही माहिती नव्हती आणि त्यानं या प्रतिबंधित क्षेत्रात काढलेले फोटो आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाठवले. पण त्याच्या मोबाईलमध्ये असलेल्या ॲपच्या माध्यमातून याची खबर इराणच्या पोलिसांना मिळाली आणि त्यांनी चौकशीसाठी योगेशला ताब्यात घेतलं. सात डिसेंबर दोन हजार चोवीसला योगेश त्याच्या हॉटेलच्या रूमवर असताना पोलिसांनी तिथे धाड टाकली. त्याच्या डोळ्यांवर पट्टी बांधून त्याला गाडीत बसवलं आणि एव्हिन डिटेन्शन सेंटरमध्ये नेलं. योगेशच्या सांगण्यानुसार सुरुवातीला त्याला एका छोट्याशा खोलीत बसवण्यात आलं होतं. तिथे त्याची चौकशी करण्यात आली. त्याचं नाव, तो राहतो कुठं, त्याचा व्यवसाय काय, गेल्या दहा वर्षात त्यानं कोणकोणत्या देशांना भेटी दिल्यात याची सगळी माहिती त्याच्याकडून घेण्यात आली. त्याला काही दिवस त्याच छोट्याशा खोलीत ठेवण्यात आलं होतं. नंतर त्याची चांगली वर्तणूक बघून काही दिवसांनी त्याला एका मोठ्या हॉलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. तिथं योगेश सारख्याच काही लोकांना पकडून ठेवण्यात आलं होतं. या दरम्यान योगेशचा आपल्या घरच्यांशी कुठलाही संपर्क होऊ शकत नव्हता. त्यामुळं योगेश खूपच पॅनिक झाला.
त्याला त्याच्या घरच्यांची काळजी वाटत होती. पण योगेशला पकडलेलं असताना तिथल्या पोलिसांनी त्याच्या अंगाला स्पर्शही केला नाही किंवा साधी शिवीगाळ सुद्धा केली नाही. याबाबत सांगताना योगेश म्हणाला, मी थंडी वाजते असं त्यांना सांगितलं तर पोलिसांकडून मला ब्लँकेटही देण्यात आलं. मी शाकाहारी असल्यामुळं मला तसं जेवण देण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. एकंदरीतच इराणी पोलिसांनी योगेशला पकडलं असलं तरी त्यांनी त्याला आदरपूर्वक वागणूक दिल्याचं योगेश सांगतो. त्यांच्या चौकशीचा भाग म्हणून त्यांनी मला डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवलं आणि ती चौकशी पूर्ण झाल्यावर त्यांनी स्वतः मला एअरपोर्टवर आणून सोडलं असंही योगेशनं माध्यमांना सांगितलंय. मला इराण सरकारच्या नियमांबद्दल कोणतीही माहिती नव्हती. मी पहिल्यांदाच तिथे गेलो होतो, त्यामुळं चुकून माझ्याकडून प्रतिबंधित क्षेत्रातला एखादा फोटो क्लिक झाला असेल आणि त्यामुळंच त्यांनी मला अटक केली असं योगेशचं म्हणणं आहे. पण मी हे दोन महिने आयुष्यात कधीही विसरू शकत नाही असंही योगेश सांगतो. दोन महिने योगेशच्या काळजीनं रडणाऱ्या त्याच्या घरच्यांच्या डोळ्यात योगेश सुखरूप परत आल्यानं आनंदाश्रू आहेत. पण योगेशवर बेतलेला हा प्रसंग आपल्यासारख्या सगळ्यांसाठीच एक सावध इशाराही आहे. जिथे कुठे पर्यटनाला जाऊ तिथले नियम माहिती करून घेणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, जेणेकरून कोणावरही हिंगोलीतल्या योगेशसारखी परिस्थिती ओढावणार नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.